Brahmapuri शहरातील पेठवाडमध्ये असलेल्या रेल्वे गेटवर उड्डाण पूल मंजूर झाला आहे. मात्र त्या कामात दिरंगाई होत असल्याने दर 5-10 मिनिटांनी रेल्वे गाड्या धावत असल्याने गेट बंद केले जाते. तालुक्यातील नागरिकांच्या वाढत्या वाहनांची संख्या लक्षात घेता हजारो नागरिक शहराच्या दिशेने धाव घेतात, त्यामुळे वाहतूक वाढत चालली आहे. नागरिकांना तासन तास वाढत्या वाहतुकीमुळे झळ पोहोचत आहे. बुधवारी 7 ऑगस्ट रोजी तब्बल 2 तास वाहतूक खोळंबली होती. ट्रॅफिक जाम झाल्याने वेळीच वाहतूक पोलिसांना बोलावण्यात आले. त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.
माझं नाव साजन रेवनाथ उत्तरमारे. मी NH कॉलेजमध्ये शिकतो. आम्हाला वेळ होत आहे, तरी इथे अर्धा तास झाला उभ्यावंतर फाटक काय खुलत नव्हती.
आता किती वाजताची शाळा आहे तुझी?
10:40ची आहे.
आता तब्बल जवळपास अर्धा तास झाला हो ना?
विनोद घोडगे, जिल्हा सचिव, भारतीय कम्युनिस्ट पार्टी. हे ब्रह्मपुरी पेटवारच्या रेल्वे फाटकावर तब्बल 1 घंट्यापासून टोटली ट्रॅफिक जाम आहे. हा जो उड्डाणपुलाचा जो काम सुरू आहे, अत्यंत धीम्या गतीने काम सुरू असल्यामुळे सातत्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास सहन करावा लागते. बरेचदा अनेक वेळा आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या महिला अत्यंत दवाखान्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा येत असतात त्यांना तास तास इथं राहावं लागते. अनेक लोकांचे, अनेक महिलांचे या याच्यामध्ये प्राणसुद्धा गमवावं लागलेलं आहे. तेव्हा या कामाला जलद गती यावी आणि तातडीने उड्डाणपुलाचं काम हे लवकर होण्याच्या दृष्टिकोनातून या प्रशासनाने प्रयत्न करावं, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलनाची भूमिका स्वीकारावं लागणार आहे.
पोलीस विभागाला सुद्धा बोलावण्यात आला.
खरं म्हणजे याचा त्रास पोलीस विभागाला सुद्धा त्रास सहन करावा लागत आहे. आपण जर पाहिली असेल तर तब्बल 3 किलोमीटर ही रांग पुरीच्या पुरी गाडीची रांग लागलेली आहे. अशा परिस्थितीत ज्या कोण्या ठेकेदाराला हा काम आहे त्यांनी ठेकेदारांनी आणि त्याच्यावर वचक असलेल्या प्रशासनाने याची
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.